गणित दिलेलं आहे, एका आयताची लांबी ही रुंदीच्या अडीच पट असून त्याची परिमिती 98 सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम बघा काय दिलेलं आहे, आयताची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. तर आयत काय असतो, तर आयत आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्याचं काय आहे, लांबी आणि रुंदी काय असतात, समान असतात. म्हणजे ही लांबी तर ही पण काय असते, लांबी असते. ही रुंदी तर ही पण काय असते, रुंदी असते. म्हणजे जर मी ह्याला लांबीला एल मानला तर हा पण काय होईल, एल होईल. ही जर बी मानली तर ही पण काय होईल, बी होईल. आता परिमिती हा कन्सेप्ट समजून घ्या. परिमिती म्हणजे काहीच नाही, परिमिती म्हणजे ह्या लांब्या ज्या आहेत सर्व यांची बेरीज म्हणजेच काय असते, परिमिती. म्हणजे या तारीची पूर्ण जर लांबी मी सरळ जर केलं ह्याला तर ह्याला म्हणतात परिमिती, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो परिमितीला, तर पेरीमीटर म्हणतो, पेरीमीटर. तर ही झाली तुमची परिमिती. तर परिमिती कशी येणार आहे, आयताची परिमिती डायरेक्ट सूत्र जर नाही आठवलं, आयत परिमिती, आयत पेरीमीटर काय येणार आहे, तर ही इथून मोजायला सुरुवात केली समजा मी, तर ही लांबी असणार आहे इथून इथपर्यंत किती, तर ही असेल एल. इथून इथपर्यंत ही असणार आहे बी, इथून इथपर्यंत ही असेल बी, अधिक इथून इथपर्यंत काय असणार आहे, परत एल असणार आहे, परत इथून इथपर्यंत काय असणार आहे, बी असणार आहे. म्हणजे काय सूत्र होतं आहे की 2 वेळेस एल येतो आहे, 2 वेळेस एल येतो आहे, अधिक 2 एल अधिक हा बी अधिक बी म्हणजे 2 वेळेस बी. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की सूत्र आपल्याला डायरेक्ट काय दिलेलं असतं, आयताचं सूत्र डायरेक्ट अशा प्रकारचं दिलेलं असतं, आयदर हे दिलेलं असतं हे किंवा हे दिलेलं असतं. ह्याला 2 कॉमन जर घेतलं याच्यामधून तर ए एल अधिक बी हे सूत्र दिलेलं असतं. ठीक आहे, आणि आपण ह्याच्यावरनं सुद्धा असं काढू शकतो किंवा तुम्ही एवढं जरी सूत्र लिहिलं तरी ठीक आहे. त्यानंतर दिलेलं आहे का आयताची लांबी ही रुंदीच्या अडीच पट आहे. लांबी ही रुंदीच्या अडीच पट आहे म्हणजे जर मी रुंदीला समजा कुठलीही एक फिगर घेतली, काय घेतली समजा मी 2 घेतली किंवा 4 घेतली, 2 घेतली समजा, तर ही जी 2 असणार आहे ती म्हणजे ही जी लांबी असणार आहे ह्याच्या अडीच पट असणार आहे. ह्याच्या अडीच पट म्हणल्यावर मी याला 2.5ने गुणायला पाहिजे, म्हणजे ही किती व्हायला पाहिजे, तर 5 व्हायला पाहिजे. पण ही ॲक्च्युली दिलेली आहे का नाही, नाही दिलेलं आहे, आपण फक्त अज्युम केलं आहे. आपण याला आता सूत्राच्या ह्याच्यात टाकूया. तर सूत्र कसं बनतं बघा, लांबी ही रुंदीच्या, लांबी ही जी आहे ही कशा बरोबर असणार आहे, बरोबर रुंदीच्या अडीच पट आहे, म्हणजे अडीच गुणीला रुंदी जी काय दिलेली असेल ती. तर ही एक सूत्र झालं आणि हे एक सूत्र झालं. ठीक आहे, हे दिलेलं आहे आणि हे तुम्ही आयताच्या परिमितीला सूत्र आहे डायरेक्ट. तर परिमिती दिलेली आहे, परिमिती काय दिलेली आहे बघा, परिमितीचं सूत्र दिलेलं आहे 2L अधिक बी, हे सूत्र आहे, बरोबर काय आहे? ही जी परिमिती आहे ही किती आहे? 98 सेंटीमीटर. बघा गणितात दिलेलं आहे 98 सेंटीमीटर ही परिमिती आहे. मग आपण आता हा जो एल आहे, इथे बी आहे, इथे एल आहे, तर दोघांचं सॉल्व करून काही फायदा नाही. हा जो एल आहे ह्याला आपण एल बरोबर अडीच बी घेतलेला आहे, तर एल बरोबर आपण काय ठेवूया, या एलची किंमत ठेवूया अडीच बी अधिक हा बी बरोबर किती? 98. तर अडीच अधिक एक, कारण की हा ज्याला काही नाही त्याला एक असतो, तर अडीच अधिक एक म्हणजेच किती? 3.5 बी गुणिला 2 बरोबर किती? 98. 2 गुणिला 3.5 म्हणजेच किती येतील? 7 बी बरोबर किती येतील? 98. तर बी बरोबर किती येईल? कारण की 2 गुणिला अडीच म्हणजे 7 होतं आणि इथे 7 बी आहे म्हणजे 7 गुणिला बी आहे, तर हा बी इथे गुणाकारात आहे, आपण जर तिकडे पाठवला तर हा काय होतो? भागाकारात जातो, म्हणजे 98 भागीला 7 म्हणजेच किती येईल? बी बरोबर 7 1 7, खाली उरले 2, 7 चौक 28, म्हणजे बी बरोबर आलं 14. ही आली काय तुमची रुंदी, ही आली तुमची रुंदी 14. आता लांबी, लांबी काय आहे? ह्याच्या अडीच पट आहे, म्हणजे किती? 2.5 गुणिला 14, 2.5 गुणिला 14, आपण इथे गुणाकार करून घेऊ. 14 गुणिला 25, 5 14 पंचे 70, 5 चोक 5 चोक 20, 5 चोक 20, हातचे आले 2, 5 दोन्ही 10, 5 1 5 आणि 2 7, 14 पंचे 70. हा पॉईंट नाही आहे, चुकून झालं आहे ते. इथे काय होतील? 4 दोन्ही 8 आणि बे दोन्ही 4, तर हा 0, 8 आणि 7 15, हातचा आला 1 आणि हे किती आले? 350. पण हा पॉईंट नंतर एक, म्हणजे पॉईंट नंतर एक संख्या आहे, तर पॉईंट नंतर एक संख्या राहायला पाहिजे, जी आहे 0. म्हणजे इथे आपल्याला काय भेटलेलं आहे? 35. म्हणजेच लांबी किती आलेली आहे तुम्हाला? अडीच गुणिला 14 म्हणजेच किती? 35. तर तुम्हाला इथे लांबी भेटलेली आहे किती? 35 आणि रुंदी भेटलेली आहे 14. आता क्षेत्रफळ काय असतं? तर तुम्हाला परिमिती कळालं आहे. क्षेत्रफळ म्हणजे ह्या ज्या परिमिती जी आहे ह्याने जे व्यापलेलं क्षेत्र आहे आतमधलं ते असतं क्षेत्रफळ. आता त्याचं सूत्र तुम्हाला सांगितलं असतं मी, त्रिकोणाच्या ह्याच्यावरनं डायरेक्ट निघतं, म्हणजे तुम्ही विसरणार नाही, पण तिथे खूप टाइमपास होईल. त्याच्यामुळे आपण काय करूया, आयताचे क्षेत्रफळ डायरेक्ट तुम्ही लक्षात ठेवा. काय असतं?
ही लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. जर कोणाला आयताचं क्षेत्रफळ त्रिकोणाच्या ह्याच्यावरनं कसं लक्षात ठेवायचं हे जर माहिती करून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये एकदा कळवा, म्हणजे मी त्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, सध्या काही इथे आपल्याला PhD करायची गरज नाही आहे, कारण की तुम्ही फक्त एक्झामला एक्झामसारखं घ्या. लांबी गुणिला रुंदी हे काय असतं? आयताचं क्षेत्रफळ. आता लांबी भेटली तुम्हाला किती? 35, आणि रुंदी किती भेटली आहे? 14 गुणिला 14. तर इथे काय येणार आहे? 14 गुणिला 35. तर इथं गुणाकार करूया, 35 गुणिला 14, 14 पंचे 70, हातचे आले 7, 14 1 14, 14 2 28, 14 त्रिक 42, 42 आणि 7 49 होतील. तर इथे किती होतील? 14 त्रिक 42 आणि 7 49. तर इथे झाले 490 चौरस सेंटीमीटर. हे काय असतं? क्षेत्रफळ, कारण की ही सेंटीमीटरमध्ये असतं, ही सेंटीमीटरमध्ये असतं, म्हणून ते चौरस सेंटीमीटर किंवा 490 सेंटीमीटरचा वर्ग, या दोघांपैकी एक. म्हणजे या 4 सेंटीमीटरला मी असं पण लिहू शकतो. हे महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला कदाचितच कोणी एक्सप्लेन करेल. ठीक आहे, तुम्हाला ह्या जर गोष्टी समजल्या असतील. आता इथे बघा काय दिलेलं आहे ऑप्शनमध्ये, 490 चौरस मीटर दिलेलं आहे. तर हे सगळं सेंटीमीटरमध्ये आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, मीटरमधला ऑप्शन नसणार आहे. इथे चुकून मेमी झालेलं आहे, हे सेंटीमीटर आहे, सेमी असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 हे काय असेल तुमचं उत्तर असणार आहे. धन्यवाद.